नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन सुरुवात झाली आपल्या पावभाजीची. आणि हे पहा, आपण वड्याच्या काठाला आहेत. संपूर्ण पाणी बुम कॅनल भरून वाहिल्या आणि वाहिले. पहा, पाणीच पाणी झाले समजा. माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, समजा वडा बुम भरलाय आणि वाहत चाललंय. इकडे आपल्या मोठं तळ आहे, ते तळ्याचं पाणी इकडे येते, ते फुल भरून राहिले. आणि हे पहा, आपल्या केळीत बी पाणीच पाणी झाले. अशा प्रकारे या केळीचं पाणी पाणी आता कसं तरी आपल्याला खतून गितून वड्यात काढून द्यायचं आहे, पण वड्यातलंच पाणी केळीत घुसायचं लागल्यावर काय करावं. पहा, वडा पाहू शकता तुम्ही किती बुम भरून वाहलाय. असे शेतकऱ्याच्या अडचणी येत असतात, पण मागं हटायचं नाही आणि कुठंच खसायचं नाही, हे नेहमी आपल्या लक्षात ठेवायचं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पहा नुकसान शेतकऱ्याचं होत आहे, पण सध्या शासन काय निर्णय घेत नाही आहे. लवकरात लवकर काही ना काही शासनाने निर्णय घ्यायला हवा. शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई किंवा पीक विमा काहीतरी मंजूर करायला हवा. हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे पाणी वाहत आहे. मित्रांनो, वडा कमीत कमी 10 ते 15 फूट उंची आहे. पहा आता हे पहा, पुरा वडा पाण्याने बुम झालाय. आणि पहा इकडे पण तसंच पाणी झाले आपल्या केळीनं. तर अशा प्रकारे या केळीचं पण केळीला नुकसान काय होतंय तर मित्रांनो, केळी उबळतात जास्त दिवस पाणी राहिल्याने, ऊन पडल्यानंतर त्या केळीचे केळं कवळेच केळं पिकू लागतात. हे पहा मित्रांनो, इकडं वडा बूम भरायला. आता हे केळीतलं पाणी कुठं काढून द्या. हे पहा, इथून ओव्हरफ्लो होऊन रानातलं पाणी वड्याला चालले, जेणेकरून आपण जे काय खतं टाकले होते ते समजे खतं आपले वेस्टेज होऊन समजे वड्यात झालेत. हे पहा, फुल वडा वाहायलाय. कॅनल असते का, कॅनल प्रमाणे असं हे वडा वाहायलाय. कॅनल बी याच्या पुढं फिका आहे. अजून काही पाऊस पडला की समजा पाणी रानात येणार आहे, हे आपल्याला माहीत आहे. आणि याचं काहीतरी करायला गेलं तर काही होऊ शकत नाही, कारण की नैसर्गिक आपत्ती आहे. हे नैसर्गिक आपत्तीला सामोरे जावेच लागत असते, कुठंच काही होत नसते या नैसर्गिक आपत्तीचं. हे पहा, अशा प्रकारे पाणीच पाणी झाले. समजा शेतकऱ्यांच्या पुऱ्या भावना दुखावलेल्या आहेत. शेतकऱ्यांचं समजा पीक जमीनदोस्त झालेलं आहे. समजा सोयाबीन असो, कापूस असो, समजा पाणीच पाणी झालेलं आहे. हे तर काहीच नाही. पहा, ह्या वरच्या हळदी गिळदी समजा पाणी झालेले. पहा पहा ह्या हळदी, जे काही शेतकऱ्यांनी आता हस्तातली हे जागले म्हणून खतं टाकली होती, ते समजे खतं वाहून या वड्यात आलेले आहेत आणि हे पाणी इकडे वाहत आहे. पहा, या पाण्याचा आवाज कसा आलाय. वड्याला समजा पुरस्थ पाणी आलेलं आहे. आता वड्याला तितकं आलं, तळ्याला किती आलं नाही असं विचार करा. ते पहा, समोर आमचं इकडे पाव दिसत आहे तुम्हाला. या इथं तळ आहे आपलं, या तळ्यातून पाणी हे वड्याचं येत आहे. तर या पाण्यामुळे आता शेतकऱ्यांचं किती नुकसान होतं आहे आणि किती नाही हे त्या पाण्यालाच माहीत, कारण की अजून खूप पाऊस यायचा राहिला आहे. मागून आभाळ येतच आहे, मागून सरीवर सरी येतच आहेत आणि पाऊस चालूच आहे. आणि इकून तिकून नेमकाच उघडला आहे. पाहावं म्हणलं आपल्या शेतीत किती नुकसान झाले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांचे दुःख, शेतकऱ्यांचे जे काही अडचणी आहेत ते शासनापर्यंत पोहोचण्याचं काम करा, जेणेकरून त्यांना काहीतरी शेतकऱ्यांसाठी मार्ग काढावा लागेल. कारण की जे शेतकऱ्यांचे हे दुःख, शेतकऱ्यांचे हे वेदना जर त्या शासनाला कळायला नाही तर ते शेतकऱ्यांना काय मोबदला देतील. आता आपल्या केळीमध्ये पाहू शकता, हे पहा, समजा खालून पाणी ससलंय आणि हे पाणी इकडे वड्याला काढून द्यावं म्हणलं तर वडा बी बुम भरलाय. आता हे पाणी तरी कुठं काढावं? तर मित्रांनो, अशा प्रकारे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.